दरम्यान आम्हाला राहुल गांधींना पंतप्रधान करायचंय, तुम्ही महापौर पदाचं काय घेऊन बसलायत, असं मोठं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. मुंबईत Congress चा महापौर बसेल असं Congress आमदार Bhai Jagtap म्हणाले होते. त्यावरून राऊतांनीही प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे भविष्यात राहुल गांधींचं पंतप्रधानपद समोर करून ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबईच्या महापौर पदावर बोट ठेवलंय. त्यामुळे आता राऊतांच्या या वक्तव्यावर Congress नेते काय प्रतिक्रिया देणार पाहणं महत्त्वाचं आहे.
कार्यकर्ता एक अपने झंडा 140 साल हुए Congress को, वो अपने कंधे पे लेके घूमता है. एक ही उसकी एक ये होती है, मंशा होती है कि भाई कभी ना कभी मैं लड़ूं. तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, राज ठाकरे की तो सवाल ही नहीं पैदा होता. तो हमने हमारी बातें रखी है और अभी तक कभी भी Congress ने कभी भी ऐसा नहीं कहा है कि हम उनके साथ, यानी अगर राज ठाकरे को साथ में लेना है, ये कभी भी Congress ने नहीं कहा और नहीं कहेंगी.
Congress दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांनाच प्रधानमंत्री करायचं आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाशय? महापौर मराठी होणं, मराठी मातीतला होणं याला आम्ही प्राधान्य देतो आहे.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना उद्योगमंत्री Uday Samant यांनी प्रत्युत्तर देत त्याची खिल्ली उडवली आहे. बघूया.
स्वप्न मला देखील पडतात. आता मी तुम्हाला सांगितलं की मला ट्रम्प्स व्हायचं आहे, तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान व्हायचे आहेत, म्हणजे उदय सामंतला ट्रम्प्स व्हायचं आहे, त्याच्या पलीकडे काय नाही. मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं आहे हे मला काल स्वप्न पडले. आता तुम्ही चालवणार का बातमी की उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार? तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होणार हे एक दिवा स्वप्न आहे आणि दिवसा पडलेलं स्वप्न आहे, काही अर्थ नाही. शेवटी पंतप्रधान होण्यासाठी देश आपण कसा चालवणार आहोत हे महत्त्वाचं आहे.